थोडं होऊ दे. कोथमीर टाकते आता, कोथमीर टाकते त्याच्यामध्ये बारीक करून. झाली भाजी, या खायला. आता जेवताना दाखवते तुम्हाला. बघा मग, आमचं पोट फुगू नका देऊ, पण एकदा सांगतो तुम्हाला. हे बघा कोथमीर कशी कापते. बघा, तुम्हाला कापता येते का अशी? तुम्हाला नाही कापता येईल अशी. आमची बघा पोरगी कशी कापते. वा वा, बघा कशी आहे. जवळून दाखवू तुम्हाला. बघा कसं उकडते, खडा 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 खदा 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 खदा. आई व, कंबरले दुखू राहिले. बस झालं का हो? झालं.
झालं, बंद कर, बंद कर.
आपण आता टाकताना.
झाली म्हणा.